आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राजवाडी दुधना नदीच्या पुलावरून घसरून दोन जण पाण्यात वाहून गेले. सेलू तालुक्यातील राजवाडी ते बालूर जाणाऱ्या दुधना नदीच्या पुलावरून आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी दुपारी चार वाजता निम्न दुधना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने राजवाडी दुधना नदीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असताना वाहत्या पाण्यातून दुचाकी वाहन नेण्याचा धाडस करणाऱ्या दोन इसम घसरून पाण्यात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच सेलू तहसीलदार शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे तसेच पोलीस अधिकारी अंमलदार घटनास्थळी दाखल होऊन राजवाडीच्या दुधना नदीच्या पुलावरून पाण्यात वाहून गेलेल्या दोन जणांचा शोध मोहीम सुरू असल्याची माहिती सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली. छबुराव जावडे वय पन्नास वर्ष, राहणार गुडखंड, तालुका सेलू, मारुती रामभाऊ हरकड वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बालूर, तालुका सेलू अशी पाण्यात वाहून गेलेल्या दोन जणांची नावे आहे. पुलावरून पाणी वाहत असताना वाहनधारक नागरिकांनी पूल ओलांडण्याचा प्रयत्न करून आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर व सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने करण्यात आले आहे. जिंतूर परभणी रस्त्यावर वाहन लावण्यात आल्याने वाहतुकीची कोंडी. जिंतूरकडून परभणीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच पलसिद्ध कॉम्प्लेक्स यांच्यासमोर हजारो मोटरसायकल लागल्याने मोठ्या वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. या मुख्य रस्त्यावर परभणीकडे जाणाऱ्या बसथांबा तिथेच असल्याने नागरिकांना मोटरसायकली लागल्याने व मोठ्या वाहनधारकांना त्रास होत आहे. तसेच वाहतुकीस कोंडी होत असल्याने व प्रशासनाने काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. समृद्धी महामार्ग विरोधात सेलू येथील शेतकऱ्यांच्या उपोषणास प्रहारचा पाठिंबा. नांदेड जालना समृद्धी महामार्गाच्या जमीन अधिग्रहणामध्ये शेतकऱ्यांना कमी मुआवजा मिळत असून पहिल्या मूल्यांकन समितीने दिलेल्या अहवालानुसारच मुआवजा द्यावा या मागणीसाठी मागील सात दिवसापासून सेलू येथील शेतकरी आमरण उपोषण व साखळी उपोषणास बसले आहे. उपोषणकर्त्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने औरंगाबाद येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्यामार्फत माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांची भेट घेऊन राज्य शासन शेतकऱ्यावर करत असलेल्या अन्यायाबाबत अर्धा तास चर्चा केली. चर्चेनंतर बच्चूभाऊ कडू यांनी परभणीचे जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा करून शेतकऱ्यांना पहिल्या मूल्यांकन समितीने जमीन अधिग्रहणासाठी निर्धारित केलेल्या भावाप्रमाणेच मुआवजा देऊन शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा याबाबत सूचना दिल्या. तसेच उपोषणाला पाठिंबा असलेले पत्र व पहिल्या मूल्यांकन समितीच्या अहवालानुसारच शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला द्या याबाबतचे पत्र जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिले. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी बच्चूभाऊ कडू यांचे पत्र घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व समृद्धी महामार्ग अधिग्रहणाला विरोध करणारे सेलू तालुक्यातील शेतकरी यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली व जिल्हाधिकाऱ्याशी एक तास सविस्तर चर्चा केली. या चर्चेत जिल्हाधिकारी यांनी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी उच्च न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत सरसकट जमीन अधिग्रहणाची कारवाई थांबवली जाईल असे तोंडी आश्वासन दिले. तसेच लवकरच उपविभागीय दंडाधिकारी सेलू यांची व उपोषणकर्त्यांची चर्चा करून उपोषण सोडण्याबाबत कारवाई केली जाईल असेही आश्वासन दिले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, शेतकरी संघटनेचे अमृत शिंदे, प्रशांत नाईक सर, रामेश्वर गाडेकर, विजय खरात, सुनील लिपणे, रामेश्वर पुरी, शंकर दामोदर यांच्यासह बाधित शेतकरी उपस्थित होते. पिकांचे पंचनामे करण्याची खासदार संजय जाधव यांची मागणी. परभणी जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासूनच्या संततधार पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक ठिकाणी शेकडो जनावरे दगावली आहेत, तर जमिनीही खरडून निघाल्या आहेत. त्यामुळे या नुकसानीसह शेतपिकांचे जिल्हा प्रशासनाने तत्काळ पंचनामे करावेत अशी मागणी खासदार संजय जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी जिल्हाधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली. खासदार संजय जाधव, रवींद्र धर्मे, गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक तपशीलवार निवेदन सादर करीत जिल्ह्यातील शेतपिकासह शेतजमिनीच्या नुकसानीच्या संदर्भात तपशीलवार माहिती दिली. चार दिवसातील या अतिवृष्टीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. अद्यापही शेता शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. पिके पाण्याखाली आहेत. गावोगावच्या ओढ्या व नाल्यांना मोठे पूर आले आहेत. मोठ्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे शेतजमिनीही मोठ्या प्रमाणावर खरडून गेल्या असून जनावरेसुद्धा मोठ्या प्रमाणात दगावली आहेत. या परिस्थितीत प्रशासनाने तत्काळ लक्ष घालावे व पंचनामे सुरू करावेत अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे.
सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदाराचे प्रशासनास साकडे. परभणी शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषदेच्या बांधकाम व पाणी पुरवठा विभागाकडे गेल्या दोन वर्षापासून कोट्यावधींची देयके प्रलंबित असून प्रशासनाने सरकारने देयक वितरणाबाबत तातडीने हालचाली करावेत अशी मागणी संतप्त कंत्राटदारासह सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदारांनी जिल्हा प्रशासनास सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशनच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या एका शिष्टमंडळाने परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी मागणीचे निवेदन सादर केले. त्याद्वारे राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम व जिल्हा परिषदेच्या बांधकाम व पाणी पुरवठा विभागाकडे परभणी जिल्ह्यातील कंत्राटदाराचे तसेच सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदाराचे गेल्या दोन वर्षापासून कोट्यावधी रुपयांची बिले थकीत आहे. विशेषतः राज्यमार्ग रस्ते पूल दोन हजार चौपन्न तीन या संदर्भात एकशे पन्नास कोटी, प्रजिमा पाच हजार चौपन्न चार रस्ते व पूल संदर्भात एकशे वीस कोटी, महसूल विभागाच्या इमारतीची कामे तीस कोटी, विशेष दुरुस्ती तीन हजार चौपन्न पाच कोटी, जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे पंच्याहत्तर कोटी व पाणीपुरवठा विभागाकडे तीस कोटी रुपयांची बिले थकीत आहे. त्याचा परिणाम कंत्राटदार व बेरोजगार अभियंता, छोटे कंत्राटदार अडचणीत आले आहे. देयके वेळेवर मिळत नसल्यामुळे कामाचा दोष निवारण कालावधी वाढत आहे. तसेच hot mix plant, R N C plant व इतर यंत्रसामुग्रीकरिता घेतलेल्या बँकेचा हप्ता व त्यासाठी लागणाऱ्या कर्मचारी वर्गाचे वेतन मोठ्या प्रमाणावर थकले आहे. या संपूर्ण गोष्टीचा परिणाम आमच्या परिवारी कुटुंबावर होत आहे, असे कंत्राटदार व बेरोजगार अभियंत्यांनी निवेदनात नमूद केले. आर्थिक अडचणीतून आम्हास तातडीने बाहेर काढावे अशी विनंती करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर नारायण चौधरी, गणेश वाघमारे, स्वप्नील देशमुख, मोहम्मद शोएब, एकनाथ चौरे, राम पवार, अशोक वैभव, देवानंद चिकसे, प्रणव सय्यद, सिराजुद्दीन, हनुमंत पवार, अजय निरवड, रोहन काळे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. स्वाभिमानीच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयात घोषणा. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी मौजे शेंद्रा, तालुका परभणी येथे शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी अधिकारी आले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व बाधित शेतकऱ्यांनी त्यांना अडवले. तुम्ही आज मोजणीसाठी का आलात असे विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की आम्हाला उपजिल्हाधिकारी यांनी पत्र काढून जाण्यास सांगितले आहे. स्वाभिमानीचे कार्यकर्ते व बाधित शेतकरी मिळून उपजिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे आले.
उपजिल्हाधिकारी यांना सांगण्यात आले की शक्तिपीठ महामार्ग संदर्भात आपण शेतकऱ्यांच्या हरकत मागवल्या होत्या, तेव्हा जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्वच बाधित शेतकऱ्यांनी हरकत दिल्या होत्या. त्या निकाली न काढता तुम्ही मोजणी अधिकाऱ्यांनी आमच्या शेताची मोजणीसाठी कसं काय पाठवू शकतात? दुसरीकडे जिल्ह्यात पाच दिवसापासून अतिवृष्टी सुरू असून त्या पावसाने अनेक शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाली. काहींची जनावरे सुद्धा दगावली गेली. काही जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेलेत. शेतकरी गेलेले पीक व आपला संसार सावरण्यात व्यस्त असताना त्याचा फायदा घेत जिल्हा प्रशासन मोजणीचा डाव खेळत आहे, ते आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीत, असे म्हणत शेतकऱ्यांनी एस डी एम कार्यालयात घोषणा देऊन अधिकाऱ्यांना सांगण्यात आले की आता जर आम्ही घेतलेल्या आक्षेप अगोदर निकाली काढा, त्यानंतरच मोजणीसाठी या, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावे लागेल, असे सांगण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोडे, शिवा दामोदर, प्रसाद गरुड, विठ्ठल गरुड, दीपक गरुड, कैलास गरुड, तुकाराम शिंदे, संतोष गरुड यांच्यासह मोठ्या संख्येने बाधित शेतकरी उपस्थित होते. कृषी विभागातील रिक्त पदे भरण्यासाठी विद्यार्थ्यांचे निवेदन. राज्यातील चारही कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातील रिक्त जागा भरण्याची कारवाई तत्काळ पूर्ण करा, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कृषी पदवीधारक विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यामार्फत शासनाकडे केली आहे. आमदार राहुल पाटील यांच्यासह तालुका प्रमुख नंदू अवचार, संदीप झाडे, डी एन दाभाडे, रामराव डोंगरे, उमेश देशमुख, शशिकांत शिंदे, सुरेश खटिंग, रोहित कुडके, रोहित मोरे, आबा खंडागडे, सदानंद शिराडे, मारुती सूर्यवंशी यांच्यासह कृषी पदवीधारक विद्यार्थ्यांनी आज दिनांक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी जिल्हा प्रशासनमार्फत राज्य शासनास निवेदन सादर केले. त्याद्वारे राज्यामध्ये चारही कृषी विद्यापीठ आणि कृषी विभागाच्या विविध विभागात हजारो रिक्त जागा आहेत. या जागा अद्याप भरल्या नाहीत. त्यामुळे राज्यात हजारोच्या संख्येने कृषी पदवीधारक बेरोजगार आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.